स्टाफ उपस्थित होता.
आज पंधरा सप्टेंबर अ, माणगंगा परिवार अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष अ, माननीय श्री नितीन आबासाहेब इंगोले साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज महूद येथील स्मशानभूमीमध्ये अ, गावातील अ, सर्व आदरणीय नागरिक व गावचे सरपंच यांच्या हस्ते अ, आपण या स्मशानभूमीमध्ये वाढदिवसाचं अ, साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण वृक्षारोपण केलेले आहे. तसेच आपण चिकमहूदमध्ये चिकमहूदमधील स्मशानभूमीमध्ये पण वृक्षारोपण करणार आहे. तसेच अ, महूद गावातील विविध शाळांवरती आपण वृक्षारोपण करणार आहे व त्याच्या अ, संरक्षणासाठी आपण जाळी वगैरे लावून व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे.
आज पंधरा सप्टेंबर रोजी या महूद शाखेचे जे चेअरमन आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचं औचित्य साधून स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक सर्व लो मान्यवर आलेले होते. झाडांना संरक्षण मिळावं म्हणून अ, लोखंडी जाळीसुद्धा त्या झाडाभोवतणी लावलेली आहे आणि भविष्यामध्ये या झाडांचं महत्त्व ओळखून चेअरमन साहेबांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम राबविलेला आहे.